करमाडमध्ये व्यापाऱ्याला मारहाण, गळ्याला चाकू लावून रोकड लंपास. दिनांक 2 जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील करमाड येथे मध्यरात्री करमाड येथील बंगला परिसरात असलेल्या श्रीनिधी फॅशन कापड दुकानात चार चोरट्यांनी मध्यरात्री प्रवेश करत दुकान मालकास मारहाण करून त्याच्या गळ्यावर चाकू लावून रोकड जबरदस्तीने लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी करमाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन आरोपींची नावे निष्पन्न झाली आहेत. ही घटना 3 जुलै रोजी मध्यरात्री 12:40 वाजण्याच्या सुमारास घडली. फिर्यादी विजय गणेशराव उकरडे, वय 32, राहणार बंगला परिसर करमाड येथील दुकानात घुसून चार चोरट्यांनी त्यांना अडवले. त्यांना चापटबुक्यांनी मारहाण करून गळ्याला चाकू लावत जीवे मारण्याची धमकी दिली व त्यांच्या खिशातील 2000 रोख रक्कम आणि दुकानातील 500 रुपये चिल्लर असा एकूण 2500 रुपये लंपास केले. या प्रकरणी कृष्णा नारायण भोसले, राहणार बेलगाव, तालुका नेवासा आणि उमेश हरसिंग भोसले, राहणार नेवासा फाटा, तालुका नेवासा अशी दोन आरोपींची नावे समोर आली असून अन्य दोन चोरटे अद्याप अज्ञात आहेत. करमाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप नवघरे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चौरे साहेब हे पुढील तपास करीत आहेत. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhaji.